महावितरणाच्या अधिकाऱ्याने आमदारांना कोणतीही टिप्पणी दिली नसल्याने आमदार हेमंत ओगले यांनी अधिकाऱ्यास फैलावर घेतलंय. आपल्या बैठकीचे कोणते पत्र मला मिळाले नाही. आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून ही बैठक अँटेन हजर करीत आहे. यावर आमदार ओगले यांनी तुम्ही काय हात हलवत लग्नाला आलायत का, असा प्रश्न करून महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता शैलेंद्र बागिरे यांची खरडपट्टी काढून चांगलेच धारेवर धरले. नगरपालिकेने विस्थापित झालेल्या छोट्या व्यापाऱ्यांना उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले गाळे वाटप करावे, अन्यथा मला बंद गाळ्याचे कुलपे तोडून विस्थापितांना गाळे वाटप करावे लागेल, असा खणखणीत इशारा देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिलाय. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरासह बत्तीस गावांची स्वतंत्र बैठक देवळाली प्रवरा येथील समर्थ बाबुराव सांस्कृतिक भवनात घेण्यात आली. जिल्हा परिषद पाणी पुरवठा, पंचायत समिती बांधकाम विभाग, वन विभाग, जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग, नगर रचना, पोलीस ठाणे, आरोग्य विभाग, महसूल विभाग आदी विभागातील प्रश्न उपस्थित झाले होते. हे सर्व प्रश्न तातडीनं सोडविण्यास सांगितले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाअंतर्गत उपअभियंता प्रशांत जाधव यांनी आंबी, अमळनेर, केसापूर, गंगापूर आदी ग्रामपंचायत हद्दीतील पाणी योजना पूर्ण झाल्याचं सांगितलंय. मात्र या भागातील उपस्थित ग्रामस्थांनी हरकत घेत पाणी योजना चालू झाली म्हणताय तर नळाला पाणी कस काय नाही, असा प्रश्न करून उपअभियंता जाधव यांची बोलती बंद केली आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेनं शुक्रवारी काढलेल्या अतिक्रमणासंदर्भात अतिक्रमणधारकांनी प्रश्न उपस्थित करून आमची रोजीरोटी बंद झाली, आम्ही कर्ज कसे फेडायचे व कुटुंब कसे चालवायचे, आमच्यासमोर आत्महत्येशिवाय पर्याय नाही, आम्ही विस्थापित झालोय, आमची सोय करून द्या, असं सांगत असताना दिनेश भाग्यवान नामक व्यक्तीस अश्रू अनावर झाले. या बैठकीसाठी आमदार हेमंत ओगले यांच्या सहा का करण ससाणे, सचिन गुजर, काँग्रेसचे राहुरी तालुका अध्यक्ष बाळासाहेब आढाव, कृष्णा मुसमाडे, दत्ता कडू, बाळासाहेब खांदे, सुरेश निमसे, भागवत मुंगसे, सुखदेव मुसमाडे पाटील, कुणाल पाटील, मयूर आडागळे, उत्तम कडू, भाऊसाहेब आळुंज भाऊसाहेब वाळुंज, ज्ञानेश्वर कोळसे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील, गटविकास अधिकारी सुधाकर मुंढे, नायब तहसीलदार सचिन औटी, संध्या दळवी यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंढे, राहुरी.
तुम्हाला कशी वाटली?
राहुरी तालुक्यातले बत्तीस गावं आणि देवळाली प्रवरा नगरपालिका ही माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये येतात. श्रीरामपूर राहुरी असा हा मतदारसंघ आहे आणि बऱ्याच दिवसापासून ही आढावा बैठक घ्यायची होती, परंतु काही कारणामुळं दोन तीन वेळा ही पुढे ढकलावी लागली. त्यामुळं आज ही आढावा बैठक एक उत्तम पद्धतीत खेळीमेळीच्या वातावरणातून आपल्या समोरच या ठिकाणी कशी झाली ती आपण पाहिलेलं आहे. सर्व अधिकारी आणि त्याचबरोबर बाकीचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व उपस्थित होते आणि त्यांचे जनतेचे काही जनताही खूप उपस्थित होती. त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना अधिकाऱ्यांनी थेट उत्तर दिलेलं आहे आणि ते कसे सोडवता येतील या संदर्भात त्यांनाही त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि जे सुटणार नाही, ज्यांच्यासाठी काही अडचणी त्याचा पाठपुरवठा आम्ही करणार आहोत.
विस्थापित झालेले अतिक्रमणधारक विस्थापित झालेल्यांना तुम्ही नगरपालिकेला गाळे उपलब्ध करून द्यायला सांगितले, अन्यथा गाळ्यांचे कुलपं तोडू असा आपण एक हे दिलेला आहे इशारा.
बरोबर आहे, कारण शेवटी कसं आहे, शासनाने त्यांचं काम केलेलं आहे. कुठंही अतिक्रमण होऊ नये हा शासनाचा कायदा आहे, परंतु चाळीस वर्षापासून ज्यांनी तिथं पोट ज्याच्यावरती चालत होते, प्रपंच चालत होते, शासन इतक्या दिवस झोपलं होतं का हे मला विचारावं लागेल. आणि शासनाला अचानक जाग आली आणि अचानक सांगितलं की सात दिवसात तुमचे गाळे खाली करा, तुमची घरं खाली करा आणि हे सगळं बेकायदेशीर आहे. आणि अचानक त्यांना ज्यावेळेस त्यांच्या प्रपंचावरती वेळ आली, आज त्या माऊली आज रडत होत्या की ज्यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांना तीन मुलं आहेत, सहा लोकं, त्यांचा प्रपंच त्या एका छोट्याशा टपरीवरती उपलब्ध आहेत. दोन भाऊ रडत होते या ठिकाणी की ज्यांनी ज्यांनी आठ लाखाचं कर्ज काढलंय आणि ते कर्ज कसं भरायचं हा त्यांच्या पुढचा विषय आहे, कारण त्याच्यावरती त्यांची उपजीविका चालत होती. मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना शासनाने इतक्या दिवस याच्यावरती निर्णय का घेतला नाही आणि इतका तातडीने काढायची गरज होती का? त्यांनी कमीत कमी एक पाच सहा महिन्याची वेळ द्यायला पाहिजे होती की लोकांना तुम्ही हे काढून घ्या आणि त्यानंतर ना त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती. परंतु सात दिवसाची मुदत देऊन अचानक ज्या पद्धतीने लोकांच्या प्रपंचावरती घाला घातलेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. मी त्याची निंदा करतो आणि त्यामुळे मी विनंती केली नगरपालिकेला की तुमची नगरपालिकेची इमारत बांधू नये, त्याच्यामध्ये गाळे पडू नयेत आणि ते गाळे पडून काय तर त्याचं उद्घाटन व्हायचं आहे. लोकांची प्रपंचाची राखरांगोळी झाली, उद्घाटन काय करत बसताय? लोकांचे आज प्रपंच उभा करायला जो काही प्रयत्न करावा लागेल तो एक लोकप्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी मी करणार आहे. आणि मी त्यांना विनंती केली नगरपालिका प्रशासनाला की तुम्ही त्वरित याच्यावरती निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला ते गाळे उघडून लोकांना द्यावे लागतील.
आढावा बैठकीत जे प्रश्न निर्माण झाले त्याचा तुम्ही पाठपुरावा घेणार का?
शंभर टक्के मला आता जेवढी निवेदन आली त्या प्रत्येकावरती मी लिहून ठेवलेले आहे कुणाला कुठं पाठवायचं आहे. आणि मागची श्रीरामपूरची जी आढावा बैठक झाली त्याच्यामध्ये जी काही निवेदनं होती किंवा जे काही लोकांनी प्रश्न उचलले होते ते शंभर टक्के आम्ही पूर्ण केलेले.
हे अं,
धन्यवाद.
बोला.
जे अतिक्रमण काढले हे कुणाच्या आदेशाने काढले?
मला तेच काही कळत नाही. आदेश मला असं काय काही ठिकाणी सांगितलं की माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे, माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, पण त्या आदेशाची प्रत लोकांना का दिली जात नाही हे काही कळत नाही अजून. विशेष आहे, कारण मी माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, माननीय आपले मुख्यमंत्री साहेब असतील, राज्यपाल महोदय असतील, यांनाही भेटलो की ह्या अतिक्रमणाविषयी काहीतरी आपण निर्णय घ्यावा, परंतु त्यांनी काय कुठला अजेंडा आणला हेच कळत नाही. आणि आदेश कुणाचे आहेत हे शासनाने एकदा डिक्लेअर करावं की हे आदेश कुणाचे आहेत आणि हे ओपन बाहेर लावून टाकावेत की हे आदेश माननीय उच्च न्यायालयाचे आहेत, माननीय सुप्रीम कोर्टाचे.
जिल्हाधिकाऱ्यांनी जो आदेश काढलेला आहे अतिक्रमणासंदर्भात त्यातही कोणता उल्लेख नाही.
फक्त आदेशच काढलाय, अतिक्रमण काढणं काढा म्हणून.
मग मी तेच म्हणतोय, त्यांनी फक्त आदेश काढलाय आणि त्याची अंमलबजावणीसाठी सगळ्या यंत्रणा कामाला लावलेल्या आहेत आणि पूर्ण आपल्या जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रभर लावण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ सर्वसामान्य जनतेला रस्त्यावरती आणायचा हाच या शासनाचा अजेंडा आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.